Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आज आपल्याला बघायचं आहे हँडरायटिंग कशी लिहायची. आता कशी म्हणजे हे तर तुम्हाला वाटतंय की हँडरायटिंग काय बघायचं आणि लिहायचं आहे. हो, बरोबर आहे, बघायचं आणि लिहायचं आहे. पण मला फक्त एक सांगायचं आहे की ह्या जे लाईनिंगमध्ये नंबर लेटर लिहिलेले आहेत, तर ते लेटर कोणत्या लाईनिंगमध्ये लिहायचे आणि काही लेटर वरती असतात, काही लेटर खालती असतात, हेच आपल्याला बघायचं आहे. आणि त्या हिशोबानेच आपल्याला हँडरायटिंग लिहायचं आजपासून शिकायचं आहे. कारण जेणेकरून, कारण हँडरायटिंगवरच आपलं सगळं अभ्यास असतो. जर आपले हँडरायटिंग चांगली असेल तर मग आपल्याला मार्कसुद्धा चांगले पडतात आणि कोणी म्हणतं वा वा तुझे अक्षर किती छान आहे. पण जर हँडरायटिंग घाण असेल ना, आपण किती हुशार असू तर त्याचा काही उपयोग होत नाही. तर बघा फ्रेंड्स, आता आपल्याला बघायचं आहे. बघा, अगोदर मी बुक्स घेतलेले आहे आणि नोटबुक घेतलेले आहे सोबतच. आणि हँडरायटिंग आपल्याला सुरुवातीला पेन्सिलनं लिहायची आहे, कारण जेणेकरून काय होईल मग की आपल्याला जर इरेज करायचं असेल तर लवकर करता येईल. तर आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्या अगोदर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब मात्र लवकरात लवकर करून घ्या. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा फ्रेंड्स, अगोदर शब्द काय आहे? RAMAN. आता आर काय दिसायला? कॅपिटल आहे. मग हा कॅपिटल पण आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला थोडीशी एक लाईन बनवून सांगते. बघा, हे बघा, ह्या दोन लाईन ओढले मी, त्याच्यामध्ये तुम्हाला बरोबर शब्द तुम्हाला दिसत असतील आता. आणि आर काय हा ह्या लाईनिंग ओढल्या त्याच्यावरती गेलेला आहे, म्हणजे हा तो कॅपिटल आहे. तर कॅपिटल लेटर किती लाईनिंगमध्ये येत असतं? 3 लाईनिंगमध्ये. म्हणजे आर आपल्याला अशा पद्धतीने लिहायचं आहे. मग आता बाकीचे जे बारीक बारीक शब्द आहे त्यामधले ब्ल्यू कलरची लाईन आपल्याला दिसत आहे, त्याच्यामध्ये लिहायचं आहे. म्हणजे आर कॅपिटल काढलं, मग AMAN आणि वाचून वाचून लिहा आणि शब्द शक्यतो गोल गोल येण्याचा आणण्याचा प्रयत्न करा, कारण जेणेकरून तुमचं अक्षरसुद्धा चांगलं दिसायला पाहिजे. आता बघा, सेम तसं अक्षर आपलं आलं. हे बघा, मी आता जर अंडरलाईन ओढली तर मग याच्यामध्ये काय दिसायला आपल्याला? सगळे मधल्या लाईनमध्ये नंबरला हे अल्फाबेट दिसायलेत आणि आर आपलं वरती गेलेलं आहे. आता AND बघा, AN same same आहे आणि डीचं फक्त शेपूट म्हणजे जे हे लाईनिंग आहे ती थोडीशी वर आहे. मग ते अशा पद्धतीने लिहायचे आपल्याला AN आणि ही डीची लाईन वर नेऊन आपल्याला व्यवस्थित डी काढून घ्यायचं आहे. झालं. आता आले पुन्हा गोपाल. आता याचं वाचन सुद्धा कसं करायचं याचं मी एक तुम्हाला व्हिडिओ त्याच्या अगोदर पण बनवलेले आहेत, त्याच्यामध्ये वाचन कसं करायचं हे सुद्धा आपल्याला शिकवण्यात आलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. मी आज फक्त आपल्याला हँडरायटिंग दाखवत आहे. मग आता आहे गोपाल. जी कोणत्या लेटरमध्ये? मग कॅपिटल, मग जी 3 लाईनिंगमध्ये काढायचं, GO. आता पी कुठे बघा, हे बघा लाईनिंग लाईनिंग. आता हे जर तुम्हाला लाईनिंग कळायला लागली तर तुम्हाला घडी घडी अशी रेषा ओढायची गरज नाही. फक्त एकदाच तुम्हाला सांगितलं की आपल्याला फक्त त्याची ती जे अँगल आहे म्हणजे सगळे साईड जी आहे, कोणते शब्द कुठे आहेत ते लक्षात आलं की तुम्हाला लगेच लिहिता येईल. आता बघा, पी कुठे आहे मग? खाली आहे, खाली आहे लाईन त्याची, आहे की नाही? ए आणि पुन्हा एल कुठे गेले मग? वरती. म्हणजे असं लिहायचं आपल्याला गोपाल. आता पुढचा शब्द हे काय? बरोबर खाली नाही आणि वर नाही, एकाच लाईनमध्ये. मग ते आपल्याला एकाच लाईनमध्ये लिहायचे आहेत, WERE, where. अशा पद्धतीने आणि वाचून वाचून लिहा, जेणेकरून स्पेलिंग सुद्धा नाही चुकली पाहिजे. आता काय GOOD. आता जी कुठे आहे मग? हे बघा, जी कुठे दिसायला हे बघा, बघण्याचं फक्त लक्ष द्या, लक्षपूर्वक बघा, तुम्हाला कुठे लिहायचं आहे शब्द ते लक्षात येईल. आता जी कुठे दिसायला तुम्हाला? खाली आणि डी वरती. मग आता तसंच पद्धतीने आपल्याला ह्या लाईनीमध्ये काढायचं आहे. जी खाली, डबल ओ मध्यभागी आणि डी वरती, म्हणजे झालं आपलं गुड, आहे की नाही? आता पुढचा शब्द आहे फ्रेंड. आता एफ पण किती लाईनमध्ये? थ्री लाईनमध्ये एफ. आता बाकीचे शब्द RIEN एवढं एकाच लाईनमध्ये. पुन्हा डी कुठे आहे मग? वरती आहे. आणि एस कुठे आहे मग? पुन्हा खाली आहे, फ्रेंड्स. आणि आता फुल स्टॉप द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली पहिली लाईन कंप्लीट झालेली आहे. Raman and Gopal were good friends, आहे की नाही? आता त्यानंतर एक ध्यानात ठेवायचं नेहमी, फुल स्टॉपच्या नंतर जो पहिला लेटर येत असतो, कोणताही शब्द असो, त्याचा पहिला लेटर कोणता येणार आहे आपला? कॅपिटल लेटर येणार आहे. मग आपल्याला लिहायचं आहे टी कॅपिटल लिहायचं आहे. THEY कुठे? खाली गेलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे. TH, H कुठे? वरती आहे, ई छोटं आहे आणि वाय खालच्या लाईनमध्ये. अशा पद्धतीने आपल्याला हँडरायटिंग करायची आहे. आता वेअर हे तर पहिले पण झालेले, डबल आले, फक्त टू लाईनमध्ये लिहायचे, WERE were. आता त्यानंतर आहे बघा, थोडी मोठी स्पेलिंग आहे. आता जर आपण स्पेलिंग लिहित लिहित गेलो, आता सांगते तसंच येणारच आहे, तसं मी सांगते तुम्हाला. NEI, जी कुठे आहे? खाली आहे. एच कुठे आहे? वरती. GH, बी पण वरती आहे. ओ लिहायचं आणि आता आपला अर्धा शब्द लिहायचा राहिलेला आहे. त्यासाठी काय करायचं तुम्हाला, एक तिथे डॅशची लाईन ओढायची आहे आणि त्याच्यानंतरची स्पेलिंग आपल्याला इथे थोडीशी डॅश करून त्याच्यानंतरची स्पेलिंग इथे आपल्याला सुरुवात करायची आहे, जेणेकरून तुमची एवढी जागा वाया नाही गेली पाहिजे. व्यवस्थितपणे तुम्हाला ते जागा भरून आणि उरलेली जागा, उरलेला शब्द आपल्याला खालच्या जागेवर लिहायचा आहे. आता कोणता शब्द राहिला आपल्यावर नंतर? ओच्या नंतरचे URS. आता UR आणि एस हे कोणत्या लाईनिंगमध्ये आहे? मधल्या टू लाईनिंगमध्ये आहे की नाही? आता समोर आहे AND. आता ए काढायचे, एन हे दोन छोट्या लाईनिंगमध्ये आहे. ब्ल्यू कलरची लाईन, हे जी मधली लाईन छोट्या नंबर ना नावाची लाईन यायली ना, ती फक्त ब्ल्यू कलरच्या लाईनमध्ये लिहित जा आणि वरचे शब्द खालचे शब्द एवढंच तुम्हाला बघायचं आहे की डी कुठे आहे, वाय कुठे आहे, कोणते शब्द वरती आणि कोणते शब्द खाली आहे आणि वाचून लिहायचे. मग हे डी वरती आहे, झालं AND and. आता पुढचा शब्द आहे वेंट, WENT, म्हणजे दोनच लाईनमध्ये येणार आहे, म्हणजे ब्ल्यू कलरच्या लाईनमध्ये WENT went. त्यानंतर शब्द आहे आपल्याला टू. आणि एक ध्यानात ठेवायचं आहे, हँडरायटिंग लिहिताना शब्द संपल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडासा गॅप थोडासा आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला स्पष्ट ते वाचता आलं पाहिजे आणि स्पष्ट दिसलं पाहिजे. आणि जे जे एक एक शब्द लिहितो आपण, एक एक लेटर लिहितो, त्या लेटरचं काय करायचं आहे आपल्याला, त्याला सुद्धा काही किंचित अंतर सोडत सोडत जायचं आहे, जेणेकरून ते शब्द एकमेकाला चिपकले नाही पाहिजे. त्यांना काय होईल मग, सगळं गिच्चिड मिच्चिड अक्षर तुमचं येईल आणि ते चांगलं दिसणार नाही. आता बघा किती सुंदर अक्षर येत आहे की नाही. याच्यामध्ये आपले दोन दोन फायदे, एक तर हँडरायटिंग सुंदर येणार आहे, दिसायला पण छान दिसणार आहे.
वाचन पण होणार आहे आणि स्पेलिंग खालची वरची कशी आहे, जर तुमची एकही स्पेलिंग मिस्टेक झाली नाही तर यालाच मग हँडरायटिंग असं म्हणतात, म्हणजे शुद्ध लेखन जे म्हणतो मराठीमध्ये, तर हे इंग्लिशमधलं शुद्ध लेखन आहे, जेणेकरून आपली एकही चूक यामध्ये झाली नाही पाहिजे. आता समोरचा शब्द आहे the, THE the, THE the. नंतर same, SAME same. हे बघा, ह्या लाईनच्या मध्ये जे शब्द लिहिलेत ना मी, त्या लाईनच्या खाली पण नाही गेलं पाहिजे आणि वर पण नाही गेलं पाहिजे, कारण जे शब्द मधल्या लाईनमध्ये ते मधल्याच लाईनमध्ये लिहायचे आणि जे शब्द खालीवर नाही आहे, फक्त त्यांची दांडी म्हणजे जी रेष असते ना ती खालीवर असते, त्या पद्धतीने आपल्याला लिहित जायचं आहे की नाही. आता लिहायचं पुढे स्कूल, SCHOOL. शक्यतो अक्षर काय करायचं, खाली पॅड वगैरे घ्या किंवा मग टेबलवर वगैरे आपल्याला छानपैकी लिहिता येतं, अशा पद्धतीनं तुम्ही अक्षर लिहित लिहित जायचं आहे. आता समोर शब्द आहे स्कूलच्या नंतर इन, मग IN इथं बसते, आपण इथे लिहून घेऊया, आहे की नाही. नंतर शब्द आहे there, THEIR, there. वाचून वाचून लिहा, एकही स्पेलिंग त्यामध्ये विसरली नाही पाहिजे, आहे की नाही. आता समोर शब्द आहे चाइल्डहुड, सी छोटे आहे, CHILDHOOD, childhood आणि नंतर फुल स्टॉप आहे, आहे की नाही. आता अशा पद्धतीनं फुल स्टॉप आल्याच्या नंतर पुन्हा मी काय सांगितलं की पहिलं लेटर कॅपिटल काढायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात एनी टाईम राहायला पाहिजे की फुल स्टॉपच्या नंतर पहिलं लेटर, फक्त शब्द नाही बरं का, पूर्ण वर्ड नाही, फक्त पहिलं लेटर, बाकीचे सगळे स्मॉल लिहायचे असतात, पण ते बी खालचे वरचे लक्ष देऊन शब्द तुम्हाला लिहायचे आहे. THEY they, नंतर पी खाली आहे PLAYED. एकदा जर आपल्याला सवय लागली व्यवस्थित लिहिण्याची तर तुमचं हँडरायटिंग एकदम नंबर एक येणार आहे. आजपासून तुमचे हँडरायटिंग आणि सगळं काही व्यवस्थित आलं पाहिजे, वाचन वगैरे पण तुमचं सुधारलं पाहिजे, आहे की नाही. आता समोरचा शब्द घेऊया together, TOGETHER, together. नंतर कॉमा आहे, हे कॉमा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. सगळे कॉमा, त्यातले फुल स्टॉप, हे सगळे क्वेश्चन मार्क जे जे त्याच्यामध्ये सिम्बॉल येतील ते आपल्याला व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून आपले हँडरायटिंग म्हणजे शुद्ध म्हणजे शुद्धच आली पाहिजे, आहे की नाही. फुल मार्क भेटले पाहिजे, कारण याच्यानंतर मग एक्झाममध्ये असे वाक्य येतात की सिम्बॉल वापरा, कोणता शब्द फुल स्टॉप कुठं वापरायचा आहे आणि कॅपिटल लेटर कुठं वापरायचं आहे, त्यासाठी मी तुम्हाला व्यवस्थित सगळं सांगते बघा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुमचं पूर्ण लक्षात येऊन जाईल की मला तुम्हाला काय सांगायचं आहे आणि तुम्हाला त्याच्यातून काय काय घ्यायचं आहे ते, आहे की नाही. आता समोरचा शब्द आहे there, THEIR, there. नंतर शब्द आहे मग share, SHARE, S छोटे एच मोठे ARE. आता तुम्ही आर, कोणी कोणी आर अशा पद्धतीनं पण लिहितं, तुम्ही लिहू शकता. मला अशी लिहिण्याची सवय म्हणून मी तसं आर लिहित आहे. तर तुम्ही म्हणताल, मॅडम, हे कोणता शब्द आहे? त्यामुळे तुम्ही असं आर लिहू शकता. आता त्यानंतर शब्द आहे पुन्हा OR, or. तर अशा पद्धतीने मी हँडरायटिंग तुम्हाला लिहायची शिकवलेली आहे. बुक्स समोर ठेवा, व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित हँडरायटिंग लिहा, जेणेकरून तुमची हँडरायटिंग एकदम नंबर एक दिसली पाहिजे. आजपासून तुम्हाला कुणीही म्हणलं नाही पाहिजे की किती घाणेरडं अक्षर आहे, काय लिहिलं ते आम्हाला समजतच नाही आहे. आहे की नाही फ्रेंड्स? मग आपल्याला आता व्हिडिओ माझा तुमच्या लक्षात आलेला असेल आणि आता जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला पुन्हा सांगते, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज रोजच्या रोज बघायला मिळतील. Thank you very much.